हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहाटेचे पाच वाजलेले आहे. मी पाच वाजता उठले आणि व्हिडिओची सुरुवात केली आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज म्हटलं पहाटेच व्हिडिओला सुरुवात करूया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मी माझी स्वतःची तयारी करून घेते आणि ही साडी आहे इस्त्रीची. माझ्या वापरायच्या साड्यासुद्धा इस्त्री केलेल्या असतात. इस्त्रीचे कपडे जे आपण घालतो ना ते कपडे खूप छान अंगावरती दिसतात. कितीही जुने असो किंवा काही असो, पण ते कपडा अंगावरती ना खूप छान दिसतो. आणि इथे आता मी ठेवला आहे माझ्यासाठी चहा, मस्तपैकी चहा वगैरे घेते आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करते. तर इथे तुम्हाला मी बशी दाखवली, तर बशी का दाखवली आहे, ह्या बशीला अठरा वर्ष पूर्ण झाले म्हणून ती दाखवली आहे. तर तुम्ही मला म्हणाल का तुमचं एवढं सर्व काही लक्षात राहतं आहे, तर हो, मी दुसरं एक कॅलेंडरच आहे ना म्हटलं तरी चालेल. सर्व गोष्टी मला लक्षात राहतात, काय गोष्ट कधी घेतली कशी, सर्व काही माझ्या लक्षात राहत आहे. तर इथे मी आता बसले आहे गुरुवारच्या पूजेसाठी. तर इथे सर्व काही मांडणी वगैरे करून घेणार आहे. आणि बघा, असे ज्या वेळेस मी देवपूजा वगैरे करते किंवा अशी एखादी वेगळी देवपूजा करायची असते ना, तर माझ्या आजूबाजूला असं देवपूजेचं सर्व काही राहतं आणि अशी माझी पूजा चालते. तर डायनिंग टेबलवरची काचसुद्धा अजून बेडवरतीच आहे, तर ती पण आज चाललं आहे विचार का ठेवायची आहे डायनिंगवरती. तर इथे ना मी आता मस्तपैकी देवी आईची मांडणी वगैरे छानपैकी करून घेते. तर मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या का ताई गुरुवारची मांडणी तुम्ही कशी करता नक्कीच दाखवा. तर हो ताई, आता येत्या तिसऱ्या गुरुवारला आहे ना मी नक्कीच तुम्हाला दाखवील का मी कशा पद्धतीने पूजेची मांडणी करते आणि तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच सकाळी अपलोड पण करून देईल. म्हणजे ज्या काही ताईंना दुपारी संध्याकाळी वगैरे मांडणी करायची असेल ना तर तुम्ही करू शकता. आणि मागच्या गुरुवारचा जो शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता, पहाटे साडेतीन वाजेच्या मुहूर्तावरती मी गुरुवारची पूजा केली, त्या व्हिडिओला खूप भरभरून माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणी मावशांनी खूप प्रेम दिलं आणि खूप सपोर्ट केला आहे. तर असंच मला प्रेम द्या आणि सपोर्ट करा. तर चला इथे ना मस्तपैकी देवांचे स्तोत्र मंत्र वगैरे लावून दिलेले आहेत मोबाईलवरती. आणि दररोज घरामध्ये सकाळी कमीत कमी दोन तीन तास आहे ना, उठल्यानंतर दोन तीन तास स्वामींची आरती हे सर्व काही देवांचं चालू राहतं आणि त्या एकीकडे माझं कामसुद्धा चालू राहतं आहे. तर छान अशी मी पूजेची मांडणी वगैरे करून घेते, देवी आईला दागिने वगैरे घालून घेते सर्व काही. इथं शेजारी तुम्हाला कपाट दिसतं ना, ह्या कपाटामध्ये पूर्ण पूजेचंच साहित्य ठेवलेलं आहे. आणि मग मला लागलं ना का ते जवळच्या जवळ असतं ना, तर मग मला सर्व काही घेऊन आणि पूजा वगैरे करता येते. तर आता माझी कमीत कमी साडेपाच वाजता पहाटे साडेपाच वाजता पूजा चालू आहे, कारण आत्ता सध्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे दिवसभर वेळ मिळत नाही. पूर्ण दिवस हा शुभच आहे, तुम्हाला जसा वेळ मिळेल ना तशी तुम्ही पूजा वगैरे करू शकता. पण माझं सध्या आता घराचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे मी जरा लवकरच करते. आणि शक्यतोवर होईल तेवढं सकाळीच पूजेची मांडणी करायची गुरुवारची. त्यानिमित्ताने देवी आई दिवसभर आपल्या घरामध्ये राहते आणि ते घरातलं वातावरण पण एवढं फ्रेश आणि प्रसन्न असतं. एखादी माझी ताई संध्याकाळी पूजेची मांडणी करीत असेल ना, तर तुम्ही सकाळी नक्कीच करून बघा. एवढं तुम्हाला दिवसभर घरातलं वातावरण फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटेल ना का आपोआप पुढचा गुरुवार तुम्ही सकाळीच पूजेची मांडणी कराल. तर मी दरवर्षी पूजेची मांडणी ही सकाळीच करते, म्हणजे दिवसभर त्या निमित्ताने देवी आई आपल्या घरामध्ये वास करत असते. तर नक्कीच तुम्ही ते करून बघा आणि खूप छान वाटेल. संध्याकाळी आपण पूजेची मांडणी केली का लगेच रात्र होते, आपण झोपून जातो आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून आपल्याला पूजा उचलायला लागते. त्यामुळेच आहे ना सकाळी पूजा करा. तर छान बघा मस्त अशी देवीची पूजा मांडणी वगैरे सर्व करून झालेली आहे. छानपैकी रांगोळी काढली आणि एका ताईंची मला कमेंट पण आली होती का ताई तुम्ही रांगोळी कशावरती काढली, तर तो प्लाय आहे, फर्निचरचा प्लाय आहे आणि त्याच्यावरती मी ते रांगोळी काढलेली आहे. खूप छान अशी रांगोळी काढली. बघा देवी आईचं रूप किती सुंदर आणि मस्त दिसतंय, एकदम खुलून रूप दिसतंय. दागिने वगैरे देवी आईला बघा किती छान दिसतंय. आज आहे दत्त जयंती, तर स्वामींची पण लगेच पूजा वगैरे मांडून घेतली आणि मस्त अशी स्वामींची पूजा केली. तर दत्त जयंतीच्या पण माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज पौर्णिमा पण आहे. आज घरामध्ये सकाळी सकाळी मस्त अशा तीन पूजा झाल्या आहेत. दररोजची देवपूजा, त्याच्यानंतर लक्ष्मी मातेची पूजा आणि स्वामींची पूजा, अशा मस्तपैकी सकाळी सर्व काही पूजा वगैरे करून घेतल्या. तर बघा मस्त अशी स्वामींची पण पूजा केली आहे. आणि आज एवढे काही जास्त मला फुलंच नाही मिळाले, विकत का होईना पण पिवळे फुलं जास्त मिळाले नाही. हॉलच्या खिडक्यांच्या ग्रिलला ब्लॅक कलर द्यायला घेतलेला आहे, जो राहिलेला आहे अजून, म्हणजे भरपूर खिडक्यांना कलर द्यायचा बाकी आहे. आणि माझं मग घरातल्या सर्व काही पूजा वगैरे झाल्या आणि अजून थोडेसे घरात कामं आहे. तर दुपारचे ना आता एक वाजला आहे, तर मी ते जरा एक दोन किचनला आहे ना हा काळा कलर द्यायचा बाकी होता, ऑइल पेंट कलर आहे. खालच्या बाजूला जे किचन काउंटर टॉप आहे ना, त्याच्या खाली जरा सिमेंट दिसायचं तर ते चांगलं दिसत नव्हतं, तर तिथं कलर करून घेतला. तो कलर झाल्यानंतर मी घरामध्ये आले. आता डायनिंगची काच ठेवून घेतली. म्हटलं आधीला म्हणलं चल आपण ठेवून घेऊ, अपघात काही धक्का वगैरे लागला तर तेवढी काच फुटून वगैरे जायची. तर काच ठेवून घेतली आणि त्या खिडकीला ग्रिलला कलर दिला, तर तो काळा कलर आहे ना जरा काचेवरती तर पडला होता, तर तो पण आहे ना व्यवस्थित स्वच्छ घासून घेतला. इथे माझ्याकडे जातं आहे आणि पाटा वरवंटा आहे, तर तो ठेवून द्यायचा आहे, खाली काढलेला होता. तर आता हे कपाट पण वरती ठेवलं आहे आणि याच्यामध्ये ना भरपूर आता वस्तू सामान भरून ठेवते, कारण हे सर्व काही मला असं व्यवस्थित आवरून ठेवायचं आहे. तर न्यूजपेपर खाली आत ठरलेत त्याच्याखाली, आणि आता जे जातं वरवंटा पाटा आहे ना तो पण ठेवून द्यायचा आहे. ते मी बरेच वर्ष झाले, कमीत कमी सात आठ दहा वर्ष झाले तेव्हा वरवंटा आणि पाटा घेतलेला आहे. रस्त्याच्या किनारीला बसतात बघा जे लोक बसतात ना त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि पाट्याचा होतो वापर, पापड वगैरे पापडाचं पीठ वगैरे कुटायच्या वेळेस, पण जात्याचा काय एवढा वापर होत नाही. तर आता मला एका कार्यक्रमाला जायचं आहे, तर हे बघा पातळ आणलेलं आहे. आणि चला आता संध्याकाळची वेळ आहे, तर आम्हाला जेवण पण तिकडेच आहे, तयारी वगैरे केली आहे आणि आता आम्ही निघालो आहे कार्यक्रमासाठी. तर बघा हे पातळ घेतलेलं आहे. हाय, संध्याकाळचे पावणे सात वाजले आणि इथं किचनवरती भांडे बघा कसे घासलेले आहे. सर्व काही भांडे, पूर्ण किचन आवरलेलं आहे, पण घासलेले भांडे लावले नाही.
ए तू माझं ऐक ना, ऐक ना, याच्यावर ते
आम्हाला जेवणाचं आमंत्रण तिकडेच आहे कार्यक्रमामध्ये. तर इथं संध्याकाळची माझी देवपूजा वगैरे सर्व काही करून झालं आणि नैवेद्यासाठी मी प्रसाद बनवला होता. तर सर्व देवांना, देवी आईला, स्वामींना वगैरे प्रसादाचा नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही निघालोय, साहेबांची तयारी झाली आहे.
गाडी नको इथं.
हां जा गाडी घेऊन ये पटकन. कलर दिल्यानंतर सोफ्याच्या उशासुद्धा आवरल्या नाही, आज सोफा तसाच ठेवला. सकाळी एकदा आवरून झाला होता, पण मग इकडच्या खिडकीला कलर दिला, इकडची खिडकी बाकी आहे. तर चला आता आम्ही पावणे सात वाजत आले, आता निघतोय. बराचसा आता घरामध्ये पण पसारा झाला आहे आणि आता सध्या हे एकटेच ऑफिसला राहतात ना, तर खूप दमतात. आता जात जाईल मी पण मदतीला त्यांना. का हो इकडे बघा ना, काही बोला ना तुम्ही.
हम्म. थकतो खूप. हम्म. तू घरचं पाहते ना.
हां मग ते तर आहेच.
कलर हे हे ते हे. घरचं काही काम आहे.